पर्यटकांची फारशी वर्दळ नसल्यामुळे त्यांच्या मूळच्या नैसर्गिक स्वरूपात असलेले बरेच किल्ले महाराष्ट्रात आहे. कोकणात असे अनेक किल्ले आढळतात, त्यामुळे अशा किल्ल्यापर्यंत पोहोचणेही अवघड होऊन जातं. पण त्याचा माग घेत तिथे पोचल्यावर होणारा आनंद मात्र अवर्णनीय असतो. तेथील वातावरणाचा ताजेपणा, रांगडा निसर्ग, मुक्त वन्यजीवन पाहणाऱ्याला मोहूनच टाकते. तळ कोकणातील malvan जवळचा bharatgad हाही असाच एक झाकलेल्या मानकासारखा देखणा छोटेखानी किल्ला.
घुबडाचं पिल्लू आहे. हा, पण रस्ता ते गाडी वगैरे आले तर हे होईल ते ना.
हम्म, त्याला बाहेर सोडून ठेवतात.
त्याला हे केलं की ते
उघड म्हणजे हुमन ना. काय असतं रे काहीतरी हम्म हम्म करतात ती.
पडलेलं दिसतंय ते. पकड कसली आहे त्याने.
परत त्या रस्त्यावरच येत तरी पण.
<laughs> तुला वाचवलं आणि त्यांच्याकडे रागाने बघताय.
नशीब तुमका दिसला आता. गाडी गेली आहे.
Sindhudurg किल्ल्यापासून अवघ्या वीस बावीस किलोमीटर अंतरावर मसुरे गाव आहे आणि मसुरे गावात एक दुर्गरत्न दडलेलं आहे, bharatgad. तर आत्ता आपण Sindhudurg करून तिथे पोचलेलो आहोत. हे मागे जे आहे पावनाई देवी मंदिर आणि इथे हा एक दर्गा आहे. दर्ग्याच्या बाजूने किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाट आहे. तसं आपण तिकडून या रोडने गडावर आपली गाडी असेल तर गडावर गाडी घेऊन जाऊ शकतो, पण पायवाटेने जी जाण्यात मजा आहे आणि पायवाटेने जाता जाता पूर्ण गडही एक्सप्लोर करता येतो. तर आता आपण किल्ल्यावर पायवाटेने चाललेलो आहोत. तर आता ही ही जी दिसत आहे ही होळीतून वाट, ती गडाकडे जाते. दुपारची वेळ आहे, त्यामुळे पूर्ण गावात एक शांतता आहे. मला रस्ता विचारण्यासाठी अक्षरशः लोक शोधावे लागत होते.
जांभ्या दगडातील बांधीव पायऱ्या काही मिनिटातच आपल्याला किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ घेऊन जातात.
पायरी मार्गाने एक दहा मिनिटाच्या आत आपण गडाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. म्हणजे आता खाली म्हटलं तसं जर पायरी मार्गाने यायचं नसेल तर हा हा गाडी रस्ता आहे, गाडी इथपर्यंत येऊ शकते आणि मग समोरच किल्ल्याचं प्रवेशद्वार.
आत्ता पाहिलेल्या नव्याने बांधलेल्या पंचवीस एक पायऱ्या चढून आलो की तटबंदीच्या चिंचोळ्या भागातून आपण प्रवेशद्वाराकडे जाऊ लागतो. गडाला हे एकच प्रवेशद्वार आहे. भरतगडाचे पूर्वाभिमुख एकमेव प्रवेशद्वार जरी भग्नावस्थेत असले तरी ते लपवण्यासाठी त्याच्या दोन्ही बाजूनी बांधलेली तटबंदी मात्र आजही चांगल्या अवस्थेत उभी आहे.
गडाला प्रवेशद्वार असं नाही आहे, डायरेक्ट हा ही जी तटबंदी आहे इथून आता एक तात्पुरता मार्ग आहे आणि आपण त्यातून डायरेक्ट आत गडावर प्रवेश करतो.
गडावर मोठ्या प्रमाणात आमराई असून ती खाजगी मालमत्तेचे असं सांगितलं जातं, त्यामुळं गडावर एक बऱ्यापैकी स्वच्छता आहे. गडावर पोचलो आपण की एक पाचव्या मिनिटाला आपण बालेकिल्ल्यावर येऊन पोचतो.
भरतगडाचा बालेकिल्ला दीडशे मीटर लांब व तीस मीटर रुंद असून याच्या तटबंदीच्या चारी कोपऱ्यावर भक्कम बुरुज बांधलेले आहेत.
बालेकिल्ल्यावरील हे महापुरुषाचं मंदिर,
अगोदरच्या छोटेखानी मंदिराचा अलीकडे सुरेख जीर्णोद्धार करण्यात आला आहे.
गडावर असलेले काही अवशेष.
मंदिरापासून थोडे पुढे चालत आलो की तटबंदीजवळ सुस्थितीमधील दोन खाणी वाड्याचे हे अवशेष. वाड्याच्या अवशेषासमोरच ही एल आकाराची अतिशय खोल अशी विहीर. फोंडच्या सावंतांनी भरतगडाची उभारणी करण्यापूर्वी प्रथम इथे विहीर पाडली व पाणी लागल्यावरच हा किल्ला बांधायला घेतला. तटबंदीला लागूनच असलेल्या ह्या दारूकोठाराच्या खोल्या. बालेकिल्ल्यावरील मंदिर, विहीर, वाड्याचे अवशेष, दारूकोठाराच्या खोल्या हे पाहून बालेकिल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वारातून आपण गडाच्या मागील बाजूस येऊन पोहोचतो.
दक्षिणेकडच्या तटबंदीकडे आपण चालत चालत आलो की हा इथे एक मोठा खड्डा दिसेल. तर या खड्ड्याचं प्रयोजन काय असेल तर जे जेव्हा पावसाळ्यात जे पा पावसाळ्यात जे पाणी गडावर व्हायचं ते साठवण्यासाठी या खड्ड्याची त्या काळी निर्मिती केली गेली असावी. तर याला साच पाण्याचं तळं किंवा खड्डा असं म्हटलं जातं. तर हे काही बऱ्या बऱ्याच किल्ल्यांवर हे असे खड्डे आढळून येतात. तर त्याच्या मागचं प्रयोजन हेच की पावसाळ्यातील पाणी इथे साठवून नंतर त्याचा वापर करता यावा.
चार मीटर उंचीच्या व दोन मीटर रुंदीच्या या तटावरून संपूर्ण गडावर घेरा मारायला व्यवस्थित असा मार्ग आहे. पश्चिमेकडची कालावलीची रुंद खाडी, चौकडचा घनदाट वृक्षराजीचा परिसर हे सर्व निहाळताना दृष्टी आणि मन तृप्त होऊन जाते.
भरतगडाच्या इतिहासाविषयी सांगायचं म्हटलं तर मसुरे गावातील कालावल खाडीच्या मोक्याच्या डोंगरावर छत्रपती शिवरायांनी सोळाशे सत्तरमध्ये किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इथे पाणी न लागल्यामुळे शिवरायांनी तो विचार सोडून दिला.
पुढे सोळाशे ऐंशी साली वाडीकर फोर्टचे सावंत आणि कोल्हापूरचे दावडेकर पंतप्रतिनिधी यांच्यात काही कारणास्तव वाद झाल्यामुळे फोंडच्या सावंतांनी सोळाशे ऐंशीमध्ये पुन्हा इथे किल्ला बांधण्याचं ठरवले. प्रथम त्यांनी इथे पाण्याची सोय होईल का नाही ते पाहण्यासाठी विहीर खणायला घेतली, जी आता आपण काही वेळापूर्वी पाहिली. जवळजवळ दोनशे अठ्ठावीस फूट खोदल्यानंतर त्यांना इथे पाणी सापडले आणि मग पुढे किल्ला बांधून पूर्ण करण्यात आला. सतराशे एक साली हा किल्ला पूर्ण बांधून झाला. त्यानंतर बऱ्याचदा या किल्ल्यावर युद्ध झाले, बऱ्याचदा किल्ला शत्रूकडे आपल्याकडे असं बऱ्याचदा होत होत शेवटी अठराशे अठरामध्ये हा इंग्रजांच्या ताब्यात गेला. परंतु इतक्या वेळा झालेले युद्ध आणि तोफांचा मारा त्यामुळे ही जी गडावरील विहीर आहे ती आटून त्यातलं पाणी नाहीसं झालं. साधारण हा गड पाहण्यासाठी एक अर्धा तासभर पुरेसा आहे. आटोपशीर असा किल्ला असून हा गडावर खाजगी आमराई आहे, त्यामुळे गडावर स्वच्छ वातावरण आहे.
अठराशे बासष्टच्या एका पाहणीत गडावर एकूण अठरा तोफा असल्याची नोंद मिळते, परंतु सद्यस्थितीला गडावर एकही तोफ आढळून येत नाही. कानावर विविध पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज येत आहेत आणि ते समृद्ध पक्षी जीवन या गडाचे बलस्थान आहे हे लक्षात येते. गडावर सहसा कोणाचा फारसा वावर नसल्यामुळे जणू हे गड पक्ष्यांना आंदणच दिले की काय असं वाटते. पक्षी निरीक्षणासाठी हा एक उत्तम असा किल्ला म्हणता येईल. महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण व सांस्कृतिक खात्याच्या वतीने bharatgad हा ऐतिहासिक व पुरातत्व मॉन्युमेंट या सदराखाली संरक्षित म्हणून जाहीर झाला आहे. उशिरा का होईना bharatgad आता सरकार दरबारी महत्त्वाचा पुरावशेष म्हणून दाखल झाला आहे. ही आपल्यासारख्या गडप्रेमींसाठी आनंदाचीच वार्ता आहे. हा माहितीपट आवडला असल्यास कमेंट्स करून नक्की कळवा. गडकोट आणि मंदिरे यांच्या माहितीपटासाठी Bike Hike Life या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून असे नवनवीन माहितीपट बनवण्याची स्फूर्ती मला द्या. धन्यवाद.